उदगीर तालुक्यातल्या टिवटग्याळ येथील नूतन ग्रामपंचायत वास्तूचा भूमिपूजन सोहळा उदगीरचे गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर यांच्या हस्ते संपन्न. उदगीर तालुक्यातील टिवटग्याळ येथील ग्रामपंचायत ही जीर्ण झाली असल्यामुळे नवीन ग्रामपंचायतची इमारत ही नवीन व्हावी यासाठी टिवटग्याळचे सरपंच प्रशांत पाटील यांनी सतत पाठपुरावा करून नवीन ग्रामपंचायत इमारतीसाठी वीस लाखाचा निधी मंजूर करून आणला आणि नवीन ग्रामपंचायत वास्तूचा भूमिपूजन सोहळा उदगीरचे गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी टिवटग्याळ गावचे सरपंच प्रशांत पाटील, उपसरपंच कैलास तवर, ग्रामपंचायत सदस्य जयसिंग पाटील, आकाश पाटील, रंगराव पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे बालाजी पाटील, सणगले आप्पा, हिरासिंग पाटील, गजानंद नरहरे, गंगाधर नरहरे, भैरवसिंह पाटील, भीमराव पाटील, नवनाथ चच्छवे, माधव पाटील, योगेश पाटील, अविनाश पाटील, विष्णू पाटील, अफजल पठाण, धोंडीराम वाघमारे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.